Preview, preview, preview.
नवापूरमध्ये शिवसेनेला भगदाड, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंकर दर्जींसह अनेक कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. गणेश वडनेरे, गाविंद मोरे, मनोज बोरसे पण लवाजम्यासह दाखल. नवापूरच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. शिवसेनेला खिंडार पडले आहे. येत्या नवापूर नगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांच्या शिवसेनेत शिंदे गटात जोरदार प्रवेश करत राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. या पक्षप्रवेशामागे जिल्ह्यातील नेते आमदार आमशा पाडवी यांच्यावरील विश्वास हे मुख्य कारण असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी शिंदे गटात सामील होण्याचा निर्णय घेतला. या पक्षप्रवेशात अनेक महत्त्वपूर्ण नावांचा समावेश आहे. यामध्ये माजी ज्येष्ठ शिवसैनिक शंकर दर्जी, माजी नगरसेवक गणेश वडनेरे, माजी शहराध्यक्ष आबा मोरे, जिल्हा संघटक मनोज बोरसे, युवा सेना पदाधिकारी राहुल टिबे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेशामुळे नवापूर शहरातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना नवापूर शहर आणि तालुक्यात कशी रुजते, आगामी नगरपालिका निवडणुकीत हा प्रवेश काय परिणाम करतो हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे.
माने, सर्व नंदुरबारचे शंकरराव भाऊ दर्जी, गणेश भाऊ वडनेरे आणि मनोज बोरसे, गोविंद मोरे, राहुल टिमे, सुरेश गुर्जर, सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मध्य प्रदेश शहाजी लक्ष्मण माने, सर्व नंदुरबारचे शंकरराव भाऊ दर्जी, गणेश भाऊ वडनेरे आणि मनोज बोरसे, गोविंद मोरे, राहुल टिमे, सुरेश गुर्जर, सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मध्य प्रदेश.
इथे काम करत असताना उद्धव साहेबांकडे आम्ही सगळे, माझी टीम आहे, सगळे काम करत होतो. आणि आज मी जे शिंदे साहेबांकडे आलो, मी प्रवेश केल्यानंतर आमच्या वारंवार चर्चा व्हायचे का दादा आम्ही सुद्धा प्रवेश करू, पण त्या वेळ एक वर्ष निघून गेलं. पण आज मला खुशी आहे का माझे जे जुने सहकारी होते ते सगळे आज शिवसेना शिंदे गट शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला आहे. माझ्याबरोबर मी आणि चंदू भैयासुद्धा आम्ही राहणार होतो, पण आज आमची जलसंपदाची मीटिंग होती आणि महत्त्वाची मीटिंग होती म्हणून आम्ही दोघं आमदार जलसंपदाच्या त्या मीटिंगमध्ये होतो, म्हणून आम्ही काय दोघं जाऊ शकलो नाही. पण जरूर आहे मी आणि चंदू भैया आणि आमची पूर्ण टीम आहे या नवापूर तालुक्यामध्ये एक चांगलं काम करणार आहे आणि शिवसेना कशी वाढेल त्यांच्यासाठी आमची जुनी जे टीम आहे ते सर्व काम करणार आहे. म्हणून आज गणेश वडणारे असेल किंवा आमचा बोरसे असेल किंवा राहुल आणि जुना सहकारी शंकर भाऊ आबा आणि सगळे टीम जे आहे ते आज जुने माझ्यापेक्षा अगोदर आहे ते शिवसेनामध्ये काम करत होते आणि म्हणून आज ते टीम जुडली आहे.
शंकर शंकर आबा.
म्हणून जसं अक्कलकुवामध्ये लढत असताना आम्ही एक मी एकटा होतो, मला सोडून जे शिवसेनाचे होते ते दुसरी पार्टीत चालले गेले, पण एकटा असताना मी काम करत असताना मी एक शिवसेनाच्या हक्काचे आमदार बनलो. तसं आपण नव नवापूरमध्ये सुद्धा माझे जे जुने सहकारी आहे ते शिंदे साहेबांबरोबर जुडले आहे, म्हणून आम्ही चांगल्या उत्साहाने नवापूरमध्ये सुद्धा चांगलं काम करू. ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये मोठी ताकद नाही आम्ही लढू आणि शिवसेनाचा भगवा फडकावू.
Bureau report, Nazarbaaz news, Navapur.